नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून एकदम भन्नाट असा नाश्त्याचा किंवा मधल्या वेळेत आपण खाण्यासाठी जो कुरकुरीत पदार्थ म्हणतो का तो आपण ब बघणार आहोत. एकदम कुडकुडीत आपण असा हा पदार्थ करणार आहोत. कुरकुरीत नाही तर आपण एकदम कुडकुडीत म्हणणार आहोत आणि कुडकुडीतच करणार आहोत. तर इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचं तेलाचं मोहन व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे. थोडंसं एक चमचाभर ओवा हातावर चुरगळून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरीला घट्टसर गोळा मळून घेतो का त्याप्रमाणे. तर आपल्याला याची पुरी नाही बनवायची, पण पुरीला लागतो का तसाच आपल्याला घट्टसर गोळा बनवून मळून घ्यायचा आहे. तर आता गोळा हा आपल्याला थोडंसं दहा मिनटं झाकून ठेवायचा आहे. तर आता आपण व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे का त्याप्रमाणे आपण जसं शेंगोळ्याला जशी हे करून घेतो का पिठाची आपण काडी म्हणा किंवा एक हे लांबसर अशी, तर तशी आपल्याला करून घ्यायची आहे पिठाची काडी आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्याप्रमाणे जोडून घ्यायची आहे. तर आता आपल्याला हे पिठाचे अशा पद्धतीचे लाडू बनवायचे आहेत. तर आमच्या इकडे याला लाडूच असं म्हणतात, याला आपले वळलेले गव्हाच्या पिठाचे वळलेले लाडू आम्ही या याला म्हणतो. तर तुमच्या इकडे काय म्हणतात याला मला कमेंट करून नक्की कळवा. तर आपण आता राहिलेले पण अशाच पद्धतीने करून घेऊया. तर मी तुम्हाला दुसरा पण लाडू कसा करायचा ते दाखवते. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि तुम्ही मधल्या वेळेत खायला मस्त अशी करू शकता, मुलांनासुद्धा देऊ शकता, कारण आपण याच्यामध्ये आणखी एक पदार्थ घातलेला आहे जो की एकदम पौष्टिक असा आपला हा लाडू तयार होतो. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला तेल अगोदर कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर कमी गॅस करून आपल्याला हे छान असे लालसर होईपर्यंत आपल्याला हे लाडू तळून घ्यायचे आहेत. तर आमच्या इकडं तर खूप आवडीनं असे हे लाडू खातात आणि सर्वांना सर्वांना खूप आवडतात. तर आता आपण काय करूयात, हे लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. आपल्याला दोन्ही बाजूनी आलटून पलटून हे लाडू आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही एक वेळ ही नक्की रेसिपी करून बघा आणि तुम्ही ही केली तर तुम्ही बार बार करून खासाल, अशी ही भन्नाट अशी चवीची ही रेसिपी आहे. तर आता आपण काय करूयात, आपले लाडू जे आहेत का लालसर झालेले आहेत, तर आता याच्यावर आपल्याला गूळ लावून घ्यायचा आहे. तर मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. तर गुळाचे खडे वगैरे घ्यायचे नाही, गूळ आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला थोडा थोडा करून ह्या लाडूवर टाकून घ्यायचा आहे. एकदम चव तुम्ही कधीच विसरणार नाहीत, एवढे भन्नाट असे हे लाडू लागतात. तर आता आपण काय करूयात, त्याच्यावर गूळ टाकून घेऊयात पूर्ण बाजूनी आणि आता आपण हे काढून घेऊयात. तर अगोदर असे काढून घ्यायचे आहेत आणि नंतर खाली जे गूळ राहील का ते आपल्याला थोडा थोडा झाऱ्यामध्ये घेऊन आपल्या लाडूवर टाकून घ्यायचा आहे.
जेणेकरून हे लाडू एकदम छान असे चवीला खातानी लागतील आणि त्याचा गूळ पण छान असा लागेल. तळल्यामुळे तर गूळ खूप असा कुडकुडीत लागतो, एकदम कुडकुडीत आपले हे लाडू तयार होतात. तर राहिलेले पण ह्या पद्धतीने करून घेऊया. तर मग बघू शकता मस्त लाडू तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.